नमस्कार, Sangita's Kitchen मध्ये आज मी बनवते पावभाजी. पावभाजीसाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघून घेऊ. इकडं 3 ते 4 बटाटे मी साल काढून फोडी करून घेतलेले आहे. गाजर घेतलं, 1 वाटी गाजर, अर्धी वाटी बीट आहे, फ्लावर घेतला 1 वाटी फ्लावर आहे, टोमॅटोची पेस्ट, कांदा घेतला इथं 2 मोठे साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले, पावभाजी मसाला, मिरची पावडर, हळद, 1 चमचा जिरे, अद्रक लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ. बटाट्याच्या फोडी करून पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते मी. आता आपण एक एक भाजी कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकून घेऊ. बीट टाकते इथं. बीटामुळे ना पावभाजीला छान कलर येतो. आता भाज्या बुडतील इतपतच पाणी टाकायचं, आपल्याला जास्त पाणी नाही टाकायचं. कुकरला एक 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊ. इथे 4 ते 5 शिट्ट्या झाल्या. आता मी कुकर खाली उतरून घेते. कढई तापत ठेवली, तेल टाकून घेऊ. आता याच्यात जिरे, हिंग आणि अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेतली ती पण टाकून घेते 1 चमचा. कांदा टाकून घेतला. कांदा चांगला गुलाबी रंगावर येईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये ना थोडं मीठ टाकून, मीठ टाकल्याने कांदा मऊ पडतो आणि लवकर परतला जातो. कांदा चांगला परतून झाल्यानंतर टोमॅटो प्युरी टाकून घेऊ. कांदा परतून झाला, टोमॅटो प्युरी टाकून घेते.
याच्यात आता मसाले टाकून घेऊ. 1 ते 1.5 चमचा पावभाजी मसाला घेतलेला आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि हळद, हे सर्व आता मी टाकून घेते. मसाला आणि टोमॅटो प्युरी टाकलं, परत एक 2-3 मिनिटं चांगलं परतून देऊ. भाज्या चांगल्या उकडल्या आहे, मी मॅशरने ना मॅश करून घेते. सर्व भाज्या चांगल्या मॅश करून घेतल्या आहे. तो इथं सर्व भाजी टाकून घेतली, चांगली मसाल्यामध्ये परतून पण घेतली. आता याच्यात आहे ना जे भाज्या उकडलेलं पाणी होतं ते पाणी टाकून घेते आणि भाजीसाठी इकडं पाणी गरम होत ठेवलं होतं ते पण टाकते. पाणी आता आपल्याला भाजी किती पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार टाकायचं. बीट टाकल्यामुळे ना भाजीला खूप छान कलर आलाय. चवीनुसार मीठ टाकून घेते. कांदा परतत असताना मीठ टाकलेले त्यामुळे थोडा अंदाज घेऊनच मीठ टाकायचं. भाजीला ना एक 2-3 मिनिटं चांगली उकळी येऊन दे. तयार आहे आपली पावभाजी. मी इथं थोडंसं आहे ना बटर टाकून घेते. बटर टाकल्यावर खूप छान चव लागते. तयार आहे इथं पावभाजी. कशी वाटली रेसिपी पावभाजीची? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय.